माझ्या या व्हिडिओमध्ये माझ्या गोड मैत्रिणींचं आणि माझ्या गोड दादांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला सांगणार आहे की मी एक हाऊसवाईफ होती. घरातल्या घरात चार भिंतींच्या आड राहणारी एक साधारण महिला होती. मी माझ्या पायावर, स्वतःच्या पायावर उभी नव्हती, पण मी आता माझ्या स्वतःच्या पायावर उभी आहे. मला एक रुपयाही मागायची गरज नाही आहे माझ्या नवऱ्याकडे, कारण मी घरात राहूनसुनच बिझनेस करते. माझे केक पण खूप चालतात माझ्या गावामध्ये. कोरोनाच्या काळामध्ये मी केक शिकली होती. तेव्हापासून तर आतापर्यंत माझे कोणी दोनशे किंवा ते अडीचशे तीनशेच्या आसपासमध्ये केकची डिलिव्हरी पूर्ण केलेली आहे. त्यासोबत माझे पिझ्झा पण विकलेले जातात आणि मी पन्नास मुलांना शिकवते पण, ट्युशन पण घेते नर्सरीपासून तर आठवीपर्यंत. मेन म्हणजे मी मराठी हा विषय पण घेते, कारण ट्युशनमध्ये कोणी मराठी शिक शिकवत नाही, पण मी मराठी शिकवते, इंग्लिश शिकवते, मॅथ शिकवते आणि मराठी, हिंदी वाचायचं ते सर्व. म्हणजे मी फक्त मुलांचा पाया पक्का करण्याचं काम करते. त्यांना ते शाळेमधलं असं काही शिकवत नाही, पण मी स आठवीपर्यंतच्या मुलांना कोणाकोणाला तर वाचतासुद्धा येत नाही, ते मी माझ्या ट्युशनमध्ये त्यांचा पूर्ण पाया पक्का करून घेते. कोणतेही क्लासेस फक्त एक टाईम घेतात, पण माझ्या गावामध्ये समजा सर्व आईवडील अडाणी आहे, कोणी शेतात जातात, मग त्यांना मुलांचं म्हणजे शिकवणं जमत नाही मुलांना. मग मी त्याच्यामुळे माझे क्लासेस दोघं टाईम घेते, सकाळी नऊ ते साडेदहा आणि संध्याकाळी शाळा सुटली की साडेपाच ते सातपर्यंत घेते. दुपारचा टाईम मला खूप खाली खाली जात होता, मग मी झोपायचे नुसते. मग त्याच्यामध्ये मग मी विचार केला की आपण दुपारी काहीतरी करायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये मी त्याच्यामध्ये मग मी साड्यांचा बिझनेस चालू केला. मग साड्या, ब्लाऊज पण विकते आणि त्याच्यामध्ये मग स्त्रियांची मागणी अजून वाढली माझ्याकडून की तुम्ही साड्या विकता, ब्लाऊज विकता, मग आम्हाला ब्लाऊज शिवून कोण देईल. मग मी तो पण क्लास केला आणि आता महिलांचे ब्लाऊज पण शिवून देते. एकदा दुपारी सहज प्रांशूला सुट्टी असल्यामुळे मग मी दोघं मायलेकं मोबाईल बघत होते. मग प्रांशू असाच एका लेडीजचा व्हिडिओ बघत होते आम्ही. तेव्हा प्रांशू म्हणाला, मम्मी तू असे व्हिडिओ का टाकत नाही म्हणे, तुला तर एवढं जमते म्हणे, तू एवढं मुलांना शिकवते ते करते. त्यानंतर मग मी पण विचार केला की खरंच आपण का टाकू शकत नाही. मग त्याच्यानंतर मी एक यूट्यूब चॅनल चालू केला आणि माझे माझे शॉर्ट टाकायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये शॉर्टमध्ये पण मी मग आमच्या स सर्व फॅमिलीचेच फोटो शेअर करायला लागले. मग त्याच्यानंतर थोडीशी अजून आयडिया दिली प्रांशूने की जिथे जाते तिथले पण व्हिडिओ करत जा मम्मी, ते पण टाकत जा व्लॉग म्हणजे. मग ते पण टाकायला लागले. मग आता नंतर थोडेसे मोटिवेशनचे, मग मी माझ्या हाऊस म्हणजे माझ्या घराच्या समोर थोडासा ओटा आहे, त्या ओट्यावर गार्डन तयार केलेलं आहे, छोटंसं नाजूकसं छान केलं आहे मी. त्या गार्डनचे व्हिडिओ टाकायला लागले. मग नंतर बघा मी आता तुम्हाला माझे गार्डन दाखवते.
बघा, मी माझ्या गार्डनमध्ये पानांचा वेल लावलेला आहे. त्याच्यानंतर ब्रह्मकमळ लावलेला आहे. ब्रह्मकमळला कळी आलेली आहे माझ्या. गुलाब आहे, तरडा आहे, वेली गुलाब आहे व्हाईट. मग नंतर ही पंढरपूरची तुळसाबाई आहे. हे लाल कलरचं जास्वंदीचं फूल आहे. मग नंतर हे शेवंतीचे फुलं आहे माझ्याकडे. अबोली आहे. गुलाब तर खूपच आहे. गुलाबला कळ्या खूपच येतात माझ्या घर घरी. बघा तुळसाबाई आणि जास्वंदी बघा माझी खाली लावलेली आहे. त्याला किती कड्यांनी भरलेलं झाड आहे ते. हे पण गुलाब आहे आणि ही पण वेगळीच जास्वंदी लावलेली आहे मी. पाहिलं तुम्ही माझं गार्डन किती छान तयार केलं आहे मी ते छोटंसं. तर मला तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनल विषयी मला तुमच्या प्रेमाची साथची गरज आहे. प्लीज मला सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ नक्की बघा, शेअर करा. धन्यवाद.